एकदम अफोर्डेबल रेटमध्ये जर Collection तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला देणारे फक्त Ajit Zone. तर फक्त 16 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि 16 रुपयापासून तर एकदम चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला इथे बघायला मिळतात. 1500 प्लस सॅम्पल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. 1500 प्लस तर असं कुठेही होत नाही, ही गोष्ट लक्षात राहू द्या. कारण की तुम्ही ही प्रिंट इथे बघू शकता, पूर्ण चेक्समध्ये तुम्हाला कशा पद्धतीची प्रिंट इथे मिळते आणि तीच प्रिंट तुम्हाला विथ जॉईन तुम्ही इथे बघू शकता, कॉलरला सुद्धा तुम्हाला ही प्रिंट इथे मिळते. नमस्कार मंडळी, मी श्री स्वागत करते पुन्हा तुमचं Ajit Zoneच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, तर आज मी तुमच्यासाठी नवीन Collection घेऊन आलेले आहे जे आम्ही या वीकमध्ये लॉन्च केलेले आहे. मित्रांनो, तर Collection तुमच्या समोरच राहणार आहे आणि तुम्हाला तर बॅकग्राऊंडला बघून अंदाजा लागलाच असेल की मी आज तुमच्यासाठी काय Collection घेऊन आलेले आहे. तर आजचं जे आपलं खास Collection राहणार आहे ओनली रियॉनवरती, 18 kg रियॉनवरती मी तुमच्यासाठी पूर्ण फॅन्सी Collection घेऊन आलेलं आहे नाईट वेअरमध्ये. तर Collection तुमच्यासोबत मला पण असं वाटतं की शेअर करावा. तर आज मी तुमच्यासाठी हे सर्व Collection घेऊन आलेले आहे. तुम्ही Collection इथे बघू शकता कशा टाईपचं तुम्हाला प्रिंट्स लाईट चार्टमध्ये तुम्हाला हे Collection इथे बघायला मिळणार आहे. आणि फ्रेंड्स, सर्वात गोष्ट जर सांगू तर तुम्हाला यामध्ये फक्त 4-4 पीसेसचा सेट येणार आहे. याची जी डिझाईन आहे तुम्ही इथे डिझाईन बघू शकता, पूर्ण जी पायपिंग केलेली, पायपिंगलाच अटॅच तुम्हाला पूर्ण GPLSचं काम इथे बघायला मिळते. सेम तेच GPLSचं काम तुम्हाला इथे हँड्सला सुद्धा बघायला मिळणार आहे आणि विथ तुम्हाला इथे जीपही मिळणार आहे. जीप तुम्ही बघू शकता, एकदम चांगल्या क्वालिटीची तुम्हाला जीप इथे मिळते. आणि आपल्याकडे यामध्ये सायझेस XL to XXL पर्यंतची पूर्ण सायझेस तुम्हाला इथे अवेलेबल होऊन जाते. आता यामध्ये जर स्टार्टिंग रेंजची गोष्ट करू तर आपल्याकडे रियॉनमध्ये 210 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि नॉर्मल रेंजमध्ये तुम्हाला 65 रुपीजमध्ये नाईटीचं Collection. मी दरवेळेस तुम्हाला 65 रुपीजपासून Collection दाखवत असते, पण आज मी जरा विचार वेगळा केला की आज तुमच्यासोबत Collection मी दुसरं काहीतरी शेअर करावं. तर मित्रांनो, Collection इथे बघू शकता, डार्क कलरमध्ये ब्लॅक कलरमध्ये जी डिझाईन दिलेली आहे, नेकची डिझाईन तुम्ही इथे बघू शकता कशा पद्धतीची जी डिझाईन आहे पूर्ण कशा पद्धतीने अटॅच केलेली आहे आणि इकडनं सुद्धा कशा पद्धतीने जे काम केलेलं आहे, कारीगराचं जे काम आहे ते कशा पद्धतीने एकदम पूर्ण परफेक्ट पद्धतीने तुम्हाला हे काम इथे बघायला मिळते पूर्ण फिनिशिंग सोबत. तर हे जर Collection जर तुम्हाला पण पाहिजे असेल तर तुम्ही घरी बसल्या बसल्या ही ऑनलाईन ऑर्डर प्लेस करू शकता. जसं की आता आपल्याकडे जो ऑनलाईन स्क्रीनवरती नंबर जो चालू आहे त्यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, कॉल करून इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आणि जर तुम्हाला जर स्वतःचा बिझनेस जर स्टार्ट करायचा आहे त्या बिझनेसला तुम्हाला, तर आता मित्रांनो तुम्ही डिझाईन्स इथे बघू शकता ना, तुमच्या समोरच पूर्ण डिझाईन्स दिलेली आहे. जो प्रिंट दिलेली आहे त्या प्रिंटवरती पूर्ण जी स्काय ब्ल्यू कलरची जी तुम्हाला प्रिंट दिसते आणि त्याच प्रिंटची जी कलर आहे ते पायपिंगचं पूर्ण काम तुम्हाला या नाईटीमध्ये इथे बघायला मिळते.
तुम्ही इथे बघू शकता मध्येच तुम्हाला इथे झिप सुद्धा मिळते आणि प्लस इथे हँड्सला सुद्धा तुम्हाला पूर्ण पायपिंग बघायला मिळते, जेणेकरून नाईटीचा जो लुक आहे तो लुक तुमच्या समोर आहे मित्रांनो. आणि जर तुमच्या बुटीकसाठी जर तुम्हाला Collection शोधत असाल किंवा घरी बसल्या बसल्या जर तुमचा बिझनेस जर तुम्ही करत असाल, त्या बिझनेसमध्ये जर तुम्हाला एकदम अफोर्डेबल रेटमध्ये जर Collection तुम्ही शोधत असाल तर तुम्हाला देणारे फक्त अजित झोन. तर तुम्ही अजित झोनला जॉईन होऊन तुम्हाला पूर्ण वुमन्स वेअरची ऑल व्हरायटीज तुम्हाला इथे बघायला मिळते आणि तुम्ही परचेसही करू शकता. आता जर तुमचा नाईटीचा बिझनेस असेल तर त्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता अंडरगार्मेंट्स. अंडरगार्मेंट्ससुद्धा आपल्याकडे फक्त 16 रुपयापासून स्टार्टिंग होऊन जाते आणि 16 रुपयापासून तर एकदम चांगल्या क्वालिटीचे तुम्हाला अंडरगार्मेंट्ससुद्धा इथे बघायला मिळतात. तर तुम्ही इथे बघू शकता जे डार्क कलर चार्टमध्ये GPLSचं जे काम केलेलं आहे तेही तुम्हाला इथे हँडवरती मिळणार आहे. जसं मी तुम्हाला पहिली नाईटी दाखवली त्यामध्ये तुम्हाला पूर्ण पायपिंग दिसते आणि त्याच पायपिंगला अटॅच तुम्हाला GPLSचं काम दिसते. तुम्ही इथे बघू शकता झिगझॅग पॅटर्नमध्ये तुम्हाला पूर्ण GPLSचं काम इथे बघायला मिळतंय मित्रांनो. तर या टाईपची व्हरायटी तुम्ही इथे बघू शकता 1500 प्लस सॅम्पल्स तुम्हाला इथे बघायला मिळतात. 1500 प्लस तुम्ही विचार करू शकता की एका व्हिडिओमध्ये हे सर्व सॅम्पलिंग दाखवणं पॉसिबल नसतं, म्हणून मी तुमच्यासाठी जे पण नवीन माझ्याकडे सॅम्पल्स येतात मी तुम्हाला लगेच दाखवण्याचा प्रयत्न करते. आणि जर तुमच्या नातेवाईकांमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये जर कोणाला जर रिक्वायरमेंट असेल तर तुम्ही हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत शेअर करू शकता, जेणेकरून त्यांना पण जर आपला स्वतःचा बिझनेस स्टार्ट करायचा ते जर विचार करत असाल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचं खूप जास्त गरजेचं आहे. तुमचा जर तुम्हाला बिझनेस स्टार्ट करायचा असेल तर त्याला तुमची लागत लागणार आहे 15 ते 20 हजार रुपयाची. जर तुम्ही असा विचार करत असाल की 5 ते 10 हजार रुपयामध्ये आपला बिझनेस स्टार्ट होईल तर असं कुठेही होत नाही, ही गोष्ट लक्षात राहू द्या. कारण की जेव्हा आपण बिझनेस स्टार्ट करतो त्यामध्ये तुम्हाला एक व्हरायटी बनवणं खूप जास्त गरजेचं असतं आणि जर तुमचा नवीन बिझनेस असेल तर त्यामध्ये तुम्हाला मार्जिन ठेवणंसुद्धाही खूप जास्त गरजेचं असतं. जर तुमचा नवीन बिझनेस असेल तर त्यामध्ये कमी याच्यात जर तुम्ही मार्जिन ठेवत असाल तर तुमच्याकडे जे कस्टमर येणार आहे ते पूर्णपणे तुमचेच कस्टमर राहून तुमच्याकडून माल परचेस करणार आहे. तर तुम्ही इथे डिझाईन्स आहे, डिझाईन्स तुमच्यासमोर एक से बढ़कर एक डिझाईन मी तुमच्यासमोर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवत आहे. आणि जर तुम्हाला या व्हिडिओमध्ये जर कोणता पण सॅम्पल आवडत असेल तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही आमचा जो ऑनलाईन नंबर चालू आहे त्यावरती तुम्ही शेअर करू शकता. आणि जी कपड्याची फिलिंग आहे एकदम सॉफ्ट आणि स्मूथ फिलिंग तुम्हाला इथे बघायला मिळते. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये नसेल समजत तर तुम्ही व्हिडिओ कॉल करू शकता किंवा स्वतः इथे येऊन परचेस करू शकता. आता ही जी प्रिंट दिलेली आहे, ही जी प्रिंट आहे तुम्ही ही प्रिंट इथे बघू शकता, पूर्ण चेक्समध्ये तुम्हाला कशा पद्धतीची प्रिंट इथे मिळते आणि तीच प्रिंट तुम्हाला विथ जॉईन तुम्ही इथे बघू शकता कॉलरला सुद्धा तुम्हाला ही प्रिंट इथे मिळते. आणि जे कारीगराचं काम आहे पूर्ण फिनिशिंग सोबत विथ इंटरलॉक सोबत तुम्हाला काम मिळतंय आणि प्लस तुम्हाला यामध्ये पॉकेट सुद्धाही मिळतोय. तर या टाईपचं Collection तुम्ही आपल्या घरी बसल्या बसल्या बिझनेस स्टार्ट करू शकता, मागू शकता. आपल्याकडे all India delivery service available आहे. आणि प्लीज सिंगल पीससाठी कॉन्टॅक्ट नका करू. होलसेल जर तुमचं काम असेल किंवा तुम्हाला रिटेल शॉपसाठी जर पाहिजे असेल Collection तर या टाईपचं Collection तुम्हाला भरपूर डिमांडेबल Collection तुम्हाला भेटून जाणार आहे मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला हे Collection कसं वाटलं, प्रिंट्स कशा वाटल्या मला नक्की कमेंटमध्ये कळवा.
तोपर्यंत पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही आणि तुमच्या परिवाराचं लक्ष ठेवा मित्रांनो. धन्यवाद.